नाही, मी मी इथं थांबणार आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही मला बाहेर काढण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही.
वटपौर्णिमेचा सण असल्याने पुण्यातील महात्मा फुले वाडा येथे पूजा करण्यासाठी काही महिला आल्या होत्या. सावित्रीमाई ज्योतिबांच्या घरात समताभूमीत महिला वडाच्या झाडाला फेऱ्या घालत होत्या. त्याला संविधान संवाद समितीचे कार्यकर्ते राजवैभव शोभा रामचंद्र यांनी विरोध दर्शवला. येथे पूजा करू नये अशी विनंती राजवैभव यांनी पूजेसाठी आलेल्या महिलांना केली. महिला पूजा न करण्यास तयार झाल्या, परंतु तेथे असलेले पोलीस कर्मचारी, अधिकारी व राजवैभव रामचंद्र यांच्यात वाद झालाय. राजवैभव रामचंद्र यांनी हा वाद फेसबुक लाईव्ह केलाय.
मला मला इथं थांबायचं आहे मॅम, मला इथं थांबायचं आहे. मी रिक्वेस्ट करतोय, सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतोय, मी चालू ठेवलाय मॅम. नाही, मी मी इथं थांबणार आहे. तुम्ही वाटलंच तर तुम्ही मला बाहेर काढण्याच्या ऐवजी ज्या पद्धतीनं इथं या प्रोटेक्टेड असलेल्या वास्तूमध्ये या महिला आहेत त्यांना थांबवलं पाहिजे ना तुम्ही. तुम्ही मला का थांबवताय? तुम्ही मला नाही थांबवायला पाहिजे. माझी रिक्वेस्ट आहे, मी इथल्या आलेल्या महिलांना या स्वरूपाचं पत्रक देतोय. प- नाही ना, आम्ही इथंच थांबणार आहोत ना. तुम्ही मला जसं बाहेर काढताय तिथले इथल्या सगळ्या लोकांना बाहेर काढा. मी माझी अडचणच नाही, मी गेटवर जाईनच, पण माझ्यासोबत इथं असल्या सग असं कुठं सांगितलंय? असा कुठला राईट आहे का की तुम्ही इथंच थांबलं पाहिजे आणि तिथंच थांबलं पाहिजे? आहे का असं काही? हे प- पुरातत्व खाता आणि त्यासोबतच महानगरपालिका महानगरपालिका या आजपर्यंत त्यांनी लेखी सांगितलेलं आहे. सर, हे केलेलं नाही आजपर्यंत एकदा सुद्धा विरोध? वारंवार विरोध झालेला आहे, वारंवार विरोध झालेला आहे.
परंपरा रूढी हे पहिल्यापासून चालत आले, त्यामुळे आजपर्यंत आपण कधी कुणाला अडवलं नाही.
का अडवलं नाहीत? मग हे प्रोटेक्टेड असणाऱ्या या प्रोटेक्टेड असणाऱ्या या स्मारकामध्ये हे अडवलं नाहीत, ही तुमची चूक आहे.
चालू आहे.
ही तुमची चूक आहे, हे अडवलं नाही ते. काय पहिल्यापासून चालू आहे?
हे पहिल्यापासून येतात वट सावित्रीची पौर्णिमा करायला.
नाही, अ- अर्थातच आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमच्यासोबत यावं. अर्थातच आमची तीच भूमिका, आमची तीच भूमिका आहे,
आपलं बूट खाली घ्या.
आमची तूच भूमिका आहे ताई, तुम्ही आमच्यासोबत असलं पाहिजे यासाठी की ज्या सावित्रीची माईनं आम्हाला शिकवलंय त्याच्या दारामध्ये अशा स्वरूपाची पूजा व्हायला नको. मुळातच हे आर्टिकल फोर्टीनचं उल्लंघन आहे.
मार्शलला आपल्या गेलता मग.
येत आहेत का? चला, आता निघालेत बाहेर सगळे दादा, चल. सगळे बाहेर आले, चल.
आहे.
तुम्ही पण चला.
नाही, मुळ आम्हाला मान्य आहे, तुमच्या श्रद्धेचा आम्ही पूर्णपणे सहमत आहोत. तुमची श्रद्धा फक्त एक ठिकाण मात्र हे ठिकाण हे नाही आहे. तिथल्या इथल्या बाजूच्या कुठल्याही वडाला आम्ही येणार नाही तुम्हाला विरोध करायला. आम्ही इथला विरोध पण करत नाहीत. आम्ही समजावून सांगतोय, मॅम हे करू नका. अजिबातच म्हणत नाहीत, पण हे ठिकाण ते नाही आहे.